Hello everyone, welcome to Double Academy. पहा, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड रेल्वे याच्यामध्ये नॉन टेक्निकल सेक्शनच्या काही कॅटेगरीजमध्ये वेकन्सीज ज्या आहेत त्या डिक्लेअर झालेल्या आहेत. मग त्याच्यासाठी एज क्रायटेरिया काय लागणार आहे, तसेच तुम्ही तुम्हाला किती त्यामध्ये सॅलरी भेटू शकते, कोणती पदं आहेत, या सगळ्यांची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये रेल्वे भरती तसेच NET, SET, T E T, anganwadi, lab technician, lab assistant, pharmacist, A N M, G N M या सर्वांसाठी नवीन बॅचेस जे आहेत ते सुरू झालेले आहेत. आणि यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. टेस्ट सिरीज पण त्यामध्ये इन्क्लूड असणार आहेत. आणि सध्या दिवाळी निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे, तर यापैकी कोणती पण बॅच जी आहे तुम्ही टू थाउजंड रुपीजमध्ये परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती ट्वेल्व मंथ्स एवढी असणार आहे. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. तर आता आपण बघूयात की रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांच्याकडून जी काही वेकन्सी डिक्लेअर झालेली आहे ती नक्की कोणत्या पदांसाठी आहे, त्याच्यासाठी तुम्हाला एज क्रायटेरिया काय असणार आहे, तर याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण बघणार आहोत. तर बघा, आर आर बी भारत सरकार रेल्वे मंत्रालय रेल्वे भरती यांच्याकडून ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती पब्लिश झालेली आहे. आणि त्यामध्ये बघा, नॉन टेक्निकल कॅटेगरी मधल्या पोस्ट ज्या आहेत त्याच्यासाठी ही जी वेकन्सी आहे ती आलेली आहे. तर लक्षात घ्या, याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत, तर स्टेशन मास्टर आहे, मालगाडी व्यवस्थापक आहे, कनिष्ठ लेखा सहाय्यक आणि टंकलेखक, वरिष्ठ लिपिक तसंच टंकलेखक आहेत. आणि टोटल जे रिक्त वेकन्सीज ज्या आहेत त्या पाच हजार आठशे पदांसाठी आलेल्या आहेत. ओव्हरऑल इंडियामध्ये एवढ्या सगळ्या वेकन्सी आलेल्या असतात. त्याच्यासाठी तुम्ही फॉर्म जे आहे ते फिलअप करू शकताय. तर बघा कोणत्या कोणते पद आहेत, पुन्हा एकदा सांगते. मुख्य व्यावसायिक सह तिकीट पर्यवेक्षक आहे, त्याच्यानंतर स्टेशन मास्टर आहे, मालगाडी व्यवस्थापक आहे, कनिष्ठ लेखा सहाय्यक आहे, वरिष्ठ लिपिक वरिष्ठ लिपिक याचं देखील पद आहे. तर याच्यासाठी तात्पुरत्या ज्या रिक्त जागा आहेत त्या पाच हजार आठशे आहेत. तसेच नॉन टेक्निकल सेक्शन मध्ये आणखी कोणत्या कोणत्या वॅकन्सीज आहेत, तर वाणिज्य सह तिकीट लिपिक आहे, त्यानंतर लेखा लिपिक आहे, कनिष्ठ लिपिक आहे आणि रेल्वे लिपिक आहे. म्हणजे क्लर्कच्या पोस्टसाठी या वेकन्सीज ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. जवळपास तीन हजार पन्नास या जागा आहेत. दोन्ही मिळून तुम्ही कन्सिडर करू शकताय आठ हजार साडेआठ हजार पेक्षा जास्त जागा ज्या आहेत त्या रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डमध्ये वेकन्सीज आलेल्या आहेत. मग त्याच्यासाठी फॉर्म फिलिंगची डेट जी आहे एकवीस ऑक्टोबरला सुरू झालेली आहे. तर फॉर्म फिलिंग जे आहे सॉरी एकवीस ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे आणि तुम्ही फॉर्म जे आहेत ते वीस नोव्हेंबर पर्यंत यासाठी फॉर्म जे आहेत ते फिलअप करू शकणार आहात. ठीक आहे, पुढे बघा, तसेच याच्यासाठी ही जी काही पदं आहेत त्याच्यासाठी तुम्हाला सिक्स पे कमिशननुसार सॅलरी जी आहे ती पस्तीस हजार चारशे मिळणार आहे मुख्य व्यावसायिक सह तिकीट पर्यवेक्षक याच्यासाठी. त्याच्यानंतर मालगाडी व्यवस्थापक, कनिष्ठ लेखा सहाय्यक आणि वरिष्ठ लेखा सहटंक लेखक यांना एकोणतीस हजार दोनशे हे बेसिक पे स्केल असणार आहे. त्यानंतर जे लेखालिपिक आणि कनिष्ठ लिपिक आहेत त्यांच्यासाठी एकवीस हजार सातशे आणि एकोणीस हजार नऊशे एवढं जे आहे बेसिक पे स्केल तुम्ही कन्सिडर करू शकता. ठीक आहे. तर या नॉन टेक्निकल सेक्शन मधल्या या ज्या वेकन्सीज आहेत त्याच्यासाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर तुमच्यासाठी फार चांगली अपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही फॉर्म जे आहे ते फिलअप करू शकताय. एकवीस ऑक्टोबर नंतर फॉर्म फिलिंग जे आहे ते सुरू होणार आहे. आणि फॉर्म फिलिंगसाठी बघा तुमच्याकडे तुम्ही तुमच्याकडे जे नवीन आधार कार्ड आहे तुमचं स्वतःचं ते वापरायचं आहे अशी त्यांनी इथे सूचना दिलेली आहे. न्यू जे फोटो आहे किंवा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी जन्मतारीख जी आहे तुमच्या दहावीच्या प्रमाणपत्रावरती जी अवेलेबल आहे ती तुम्ही फिलअप करायची आहे जन्मतारीख. त्यानंतर तुमचं जे आधार कार्ड आहे, न्यू आधार कार्ड जे असणार आहे तेच वापरायचं आहे, कारण त्याच्यानंतर जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं त्यावेळेस मग त्याच्यामध्ये काही चेंजेस दिसून आले तर तुमचं जे कॅन्डिडेट तुम्ही तुम्ही सिलेक्ट झालेले कॅन्डिडेट असलात तरी तुमचं कॅन्डिडेट जे आहे ते रिजेक्ट करू शकताय. ठीक आहे. त्याच्यासाठी तुमच्याकडे हे सगळे जे काही व्हॅलिड प्रमाणपत्र आहे ते असणं आवश्यक आहे. ठीक आहे. अशी इन्फॉर्मेशन यांनी दिलेली आहे. बघा, जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर फार चांगली अपॉर्च्युनिटी आहे. ठीक आहे. तर जवळपास साडेआठ हजार जागा ज्या आहेत त्याची वेकन्सीज रिलीज झालेली आहेत. आणि बघा त्यानंतर बघा रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डमध्ये साडेआठ हजार वेकन्सीज ज्या आहेत त्या तर रिलीज झालेल्याच आहेत. आणि अकॅडमीमध्ये रेल्वे भरती असेल, A N M J N M आहे, lab technician, lab assistant, pharmacist या सर्वांसाठी नवीन बॅचेस सुरू झालेल्या आहेत. आणि दिवाळी निमित्त ऑफर ज्या आहेत त्या देखील सुरू आहेत, तर त्याचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. कोणती पण बॅच दोन हजार रुपयामध्ये तुम्ही परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे वन इयर एवढी असणार आहे. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. तर या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.